आमच्या शिवसेनेत काही गटबीट पडत नाही. आमचा नेता खंबीर आहे आणि सगळे आम्ही आमदार एका जीवाचे आहोत. आमच्याकडे कुठलीही गटबाजी होणार नाही.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र यावेत अशी इच्छा मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आणि त्याच्यासाठी मी पुढाकार घेईल असंही त्यांनी म्हटलं.
नाही, तसं सकारात्मक पाऊल जर तिकड दोन्हीकडनं पडत असेल तर काही हा काही विचार असा चुकीचा आहे असं वाटत नाही. शेवटी हिंदुत्ववादी विचाराचे लोक आणि मूळ एकत्र काम करणारे एकत्र असतील तर चांगलीच गोष्ट आहे.
एवढी एवढी एकमेकावर टीका झाली, आपणही त्या संदर्भात बोलला होता, आपल्याला वाटते का पुन्हा एकत्र आले पाहिजे?
राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू नसते, कोणी कायमचा मित्र नसते. कालचा शत्रू उद्याचा मित्र, उद्याचा मित्र आजचा शत्रू, हे सगळं समीकरण असतं. कधीही आज आम्हाला कोणाच्या विरोधात बोलावं लागेल, उद्या ते सोबत आले की त्याचं गुणगान करावं लागेल. हे राजकारण आहे.
बरं, बुरखा घालून परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना बंदी करावी अशा पद्धतीची मागणी जी आहे मंत्री नितेश राणे यांनी केलेली आहे.
बुरखाच नाही, हिंदू मुली सुद्धा जर तोंड झाकून त्या दहावीच्या परीक्षेला बसत असतील तर ते सुद्धा बंद केलं पाहिजे. ती खरोखर विद्यार्थी तीच आहे का, का तिच्या नावाखाली दुसरं कोणी एखादी टीचर तोंडाला बांधून पेपर द्यायला येत आहे? तसं होत असेल तर मूळ विद्यार्थ्यावर अन्याय होईल. म्हणून हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल किंवा अदर कोणी असेल, त्यांनी चेहरा दाखवून शिक्षकांनी तिची ओळख पटवूनच तिला पेपरच्या याला सोडलं पाहिजे.